नमस्कार, मी Dadaso Kane आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो आहे. सध्या हवामान खात्याचा अंदाज आपण पाहूया. कर्नाटक साईडला संपूर्ण कर्नाटकमध्ये रेड अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडायची शक्यता दाखवत आहे. आणि महाराष्ट्रामध्ये राज्यामध्ये ऑरेंज अलर्ट आहे आणि पश्चिम महाराष्ट्रात म्हणजे कोकणपट्टीत रेड अलर्ट दिसतो आणि ऑरेंज अलर्ट आहे त्या दक्षिण साईडला अतिमुसळधार पाऊस व्हायची शक्यतासुद्धा दाखवत आहे. एकंदरीत पाहता उद्याही ऑरेंज अलर्ट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहेच आहे. कर्नाटक निम्म्या कर्नाटकमध्ये उत्तर साईडला ऑरेंज अलर्ट आहे, दक्षिण साईडला रेड अलर्ट आहे. कोकणपट्टी भागात रेल रेड अलर्ट आहे. उद्याही पावसाचा जोर असणार आहे. पाऊस पडायची शक्यता उद्याही तेरा तारखेला म्हणजे जास्त असेल असं हवामान खात्याचा अंदाज सांगतोय. उत्तर भागातून कडाक्याचं ऊन तरी दाखवत आहे राजस्थान आणि ह्या भागातून, म्हणजे उष्णता उत्तर भागात जास्त आहे आणि तिथून थोडासा पावसाचा जोर कमी होणार आहे तेरा चौदा तारखेला. आणि साधारणतः येलो अल अलर्ट राहणार आहे तरीसुद्धा कर्नाटकच्या दक्षिण साईडला मुसळधार पाऊस होणार आहे. कर्नाटकातसुद्धा मुसळधार पाऊस होणार आहे. आणि आत्ता सध्याची परिस्थिती पाहायला गेलं तर छत्र तेलंगणा, जालना, नागपूर ह्या पट्ट्यात साधारणतः एक कमी दाबाचं क्षेत्र आहे. कमी दाबाचं क्षेत्र संपूर्ण द दिल्लीपर्यंत व्याप्त आहे ते. अकोला, सोलापूर, बीड, विजयपूर, अहमदनगर आणि मालेगाव ते जास्तीत जास्त बीड, अकोला, सोलापूर ह्यामध्ये अतिवृष्टी व्हायची शक्यता वाटते आणि सांगलीपर्यंत मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. आणि इकडे का पश्चिम भागातसुद्धा बऱ्यापैकी चांगला पाऊस आहे. अकोला, नांदेड, नागपूर ह्या भागा भागातसुद्धा दमदार पाऊस आहे आणि घाट परिसरातसुद्धा दमदार पाऊस आहे. सांगली ते खाली कर्नाटक साईडला मुसळधार पाऊस दिसत आहे, दाखवत आहे. आणि त्यानंतर पाहायला गेलं तर कोकण किनारपट्टी, सिंधुदुर्ग परिसरात मुसळधार, अतिमुसळधार पाऊस दाखवत आहे. बीड, अकलूज परिसरातसुद्धा बऱ्यापैकी चांगला परि पाऊस दाखवत आहे. नाशिकलासुद्धा मुसळधार उद्या पाऊस असण्याची शक्यता आहे आणि उर्वरित भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस असण्याची शक्यता आहे. उर्वरित महाराष्ट्रामध्ये उद्या मध्यम पाऊस असण्याची शक्यता दाखवत आहे. सध्याची सॅटेलाईट इमेज अशी सांगते, रत्नागिरी, सातारा, अकोला, सोलापूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, सांगली ह्या पट्ट्यात पावसाळी वातावरण तयार झाल्याने पाऊस तयार होताना दिसत दाखवत आहे. लातूर, बीड पट्ट्यात सुद्धा पाऊस तयार होत आहे आणि चंद्रपूर, आदिलाबाद, नागपूरपर्यंत पाऊस तयार होत आहे. पुढे जाऊन त्याचं रौद्ररूप धारण करणार आहे. धन्यवाद.